नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं, त्याचप्रमाणे पंतप्रधान पीक विमा योजनेतील पीक कापणी प्रयोग या ट्रिगरमध्ये जिल्ह्यातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांचा समावेश करून त्यांना शंभर टक्के पीक विमा मंजूर करावा या मागणीसाठी शुक्रवारी परभणी जिल्ह्यातील शेतकरी आणि शेतकऱ्यांची पोरं यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढून आपल्या संतप्त भावना मागण्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्र्यांकडे पाठवल्या. या संदर्भात शासनानं त्वरित दखल न घेतल्यास उग्र स्वरूपाचं लोकशाही मार्गानं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी परभणी जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण सोडत सहा ऑक्टोबर रोजी परिषद सभागृह सहावा मजला मंत्रालय मुंबई या ठिकाणी होणार आहे. या संदर्भात शासनाच्या नगर विकास विभागाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांनी सर्व राजकीय पक्षांच्या अध्यक्ष सचिवांना एका पत्राद्वारे या संदर्भात कळवले असून सुरक्षिततेच्या कारणास्तव मंत्रालयीन प्रवेशाची स्थिती विचारात घेता आरक्षण सोडतीसाठी पक्षाच्या दोन प्रतिनिधींना आमंत्रित करण्यात येत असल्याचेही या पत्रात नमूद करण्यात आले आहे. या पत्रामुळे जिल्हा परिषद पाठोपाठ नगरपालिका निवडणुकांचाही बिगुल लवकरच वाजणार आहे. राज्य शासनानं जाहीर केलेल्या एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत अनुकंपा नियुक्तीच्या सर्वसमावेशक सुधारित धोरणानुसार परभणी जिल्ह्यात अनुकंप तत्वावर गट क संवर्गात त्रेचाळीस, गट ड संवर्गात सत्तेचाळीस उमेदवार आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं अर्थात एम पी एस सी शिफारस केलेले तेवीस उमेदवार असे एकूण एकशे तेरा उमेदवारांना शासकीय नोकरीची संधी मिळणार आहे. शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समिती सभागृहात आयोजित कार्यक्रमात या उमेदवारांना पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी या देखील उपस्थित होत्या.
परभणी शहरातील जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत तपासणी शिबिराचं आयोजन तीन, चार आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उड्डाणपुलाच्या बाजूला या ठिकाणी करण्यात आलं आहे. यावेळी श्वसन आणि दमा तज्ज्ञ डॉक्टर सुशील सुंदरराव राठोड हे रुग्णांची फुफ्फुसाची कार्य तपासणी, स्लीप स्टडी, ॲलर्जी तपासणी, दुर्बीणद्वारे फुफ्फुसाची तपासणी आणि शस्त्रक्रिया, तसेच छातीतील पाणी काढणे, फुफ्फुसावरील गुंतागुंतीची शस्त्रक्रिया या संदर्भामध्ये तपासणी करण्यात येणार आहे. याविषयी बोलताना डॉक्टर सुशील राठोड म्हणाले,
नमस्कार, मी डॉक्टर सुशील सुंदरराव राठोड. अ, मी जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल अ, यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत तपासणी शिबिर अ, दिनांक तीन, चार, पाच ऑक्टोबर या दिवशी मी अरेंज केलेली आहे. अ, या शिबिरानिमित्त पेश रुग्णांसाठी मोफत तपासणी, मोफत पी एफ टी, ज्या पी एफ टी म्हणजे अ, फुफ्फुसाची कार्य तपासणी आणि रक्ताची अ, जे काही आवश्यक असणाऱ्या रक्ताच्या तपासण्या त्याच्या पण पन्नास टक्के सवलत आणि अ, म, खूप अ, जे काही मेडि मेडिसिनसुद्धा पेशंटसाठी फ्रीमध्ये मी अवेलेबल केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा आणि आपलं जे काही आजार आहे, श्वसनाचे जे आजार आहेत, दमा, आता सध्याच्या वाता धुळीच्या आणि थंडीच्या आणि ढगाळ वातावरणामुळे खूप पेशंटला दम्याचा त्रास होत आहे, त्याचं अ, योग्य ते निदान आणि उपचार अ, याचा लाभ घ्यावा. ॲड्रेस आहे जाधव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, परभणी या ठिकाणी बसस्टँडच्या बाजूला, जादा गॅस पंप, उड्डाणपूलच्या बाजूला. तर अ, दिनांक तीन, चार, पाच ऑक्टोबर या ह्या तीन दिवस मी अ, रुग्णांसाठी अरेंज केलेला आहे. तर त्यांचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा हीच नम्र. Thank you.
Vijayadashami अर्थात दसरा हा सण परभणी जिल्ह्यामध्ये उत्साह आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी एकमेकांना आपटे रुपये सोने देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. विजयादशमीचा मुख्य दिवस दोन ऑक्टोबर हा सण वाईटावर चांगल्यांचा विजय म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देवी दुर्गेनं महिषासुराचा वध केला होता, तो दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. तसेच रामायणानुसार भगवान श्रीरामानं रावणाचा नाश करून सीतामाईला मुक्त केलं. या दिवसाला दसरा म्हणून साजरा करतात. शस्त्रपूजन, सीमोल्लंघन, शमीपूजन आदी कार्यक्रम यावेळी पार पडले. विविध धार्मिक स्थळांमध्ये नागरिकांनी दर्शनासाठी रांगा लावल्याचेही यावेळी दिसून आलं. नागरिकांनी रांगेमध्ये येऊन दर्शन घेत आपला हा आनंद द्विगुणित केला.
याचबरोबर आजचा दिवस हा खरेदीसाठी उत्तम मानला जातो. त्या संदर्भात नागरिकांनी दुचाक आणि चारचाकी वाहन खरेदीला प्राधान्य दिलं. घरोघरी अशा वाहनांची पूजा देखील करण्यात आली. हा सण सत्य, धर्म आणि न्याय यांच्या विजयाचा प्रतीक मानला जातो आणि लोकांना सदैव खऱ्या मार्गावर चालण्याची प्रेरणा या अनुषंगानं दिली जाते. हा सण सर्वत्र उत्साह आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. काही ठिकाणी आकर्षक मंदिरांवर रोषणाई देखील केल्याचं या प्रसंगी पाहावयास मिळालं. मागील दहा दिवसापासून शहरातील विविध दुर्गा महोत्सव त्याचबरोबर महिला मंडळाच्या वतीनं धार्मिक तसेच मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल महावंदना सुकाणू समितीच्या वतीनं गुरुवारी सकाळी आठ वाजता परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी भीमसागर लोटला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर धम्म ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पूज्य भदंत पी धम्मानंदजी यांनी उपस्थित बौद्ध उपासक आणि उपासिका यांना बुद्ध वंदना दिली. यावेळी व्यासपीठावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नाती रमाताई आंबेडकर तेलतुंबडे, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष अशोक कांबळे, महासचिव धोंडीराज खेडकर, कोषाध्यक्ष विश्वनाथ झोडपे, राज्य सचिव Babasaheb Dhabale, D K Tompe, Nagsen Hattemire, S S Kamble, Balu Shinde, M M Bare, Vairat, Suryakant Salve, अभियंता गोपीनाथ कांबळे, चंद्रकांत वावळे, अविनाश सावंत, सुनीता साळवे, सुधीर साळवे यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येनं या प्रसंगी उपस्थित होते. सेलू येथील जलशुद्धीकरण केंद्रातून अस्वच्छ पाण्याचा पुरवठा होत असल्याच्या तोंडी तक्रारी नागरिकांनी मुख्याधिकारी यांच्याकडे केल्या होत्या. त्या अनुषंगानं त्यांनी पाहणी करून या ठिकाणी योग्य त्या सूचना दिल्यामुळे काम प्रगतीपथावर होतं. मात्र असे असले तरी काही भागामध्ये अजूनही पाईपलाईन लिकेज असल्यामुळं स्वच्छ पाणी पुरवठा हो होत नाही. होणारा पाणी पुरवठा हा गाळयुक्त असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होत आहे, अशी तक्रार काही नगरसेवकांनी या संदर्भात केली आहे. सेलू शहरात वाढीव लोकसंख्येचा आणि भागाचा विचार घेऊन वाढीव पाणी पुरवठा पाईपलाईन टाकण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक रमेश दौड, सतीश जाधव, सचिन कोरडे आदी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.